पाटलांनी भाजप भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. Harshvardhan Patil हाती तुतारी घेणारे, मी विधानसभा लढवावी ही पवारांची इच्छा असल्याचं महत्त्वाचं वक्तव्य देखील आज झालेल्या मेळाव्यात हर्षवर्धन पाटलांनी केलेलं आहे. तर पवार म्हणाले, तुम्ही निर्णय घ्या, बाकी जबाबदारी माझी आहे, असं महत्त्वाचं वक्तव्य देखील पाटलांनी केलंय. जनतेचा एकच आवाज आहे की निवडणूक लढवावी लागेल. काही दिवसांपूर्वी फडणवीसांसोबत चर्चा केली होती असं देखील हर्षवर्धन पाटलांनी म्हटलेलं आहे. तर काय निर्णय घ्यायचा तो घ्या असं फडणवीस म्हणाले, असं महत्त्वाचं वक्तव्य देखील हर्षवर्धन पाटलांनी केलेलं आहे. तर इंदापूर तालुका स्वाभिमानी आहे, अन्याय सहन करणार नाही असं म्हणत त्यांनी टोलेबाजी देखील केलेली आहे.
पवार साहेब हे मला म्हणाले की हर्षवर्धन, तुमच्या तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचा आग्रह आहे की तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवा. साहेब म्हणले, तुमच्या जनतेचा आग्रह असेल तर तुम्ही निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर बाकीच्या गोष्टीची जबाबदारी माझी राहील, अशा पद्धतीची चर्चा मित्रांनो काल झाली. मग आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा का नाही करायचा? प्रवेश करायचा का नाही करायचा? मग आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपली हा कार्यक्रम झाल्यानंतर सगळे पत्रकार आलेले आहेत, त्या पत्रकारांच्या बरोबर एक पत्रकार परिषद होईल आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा आदर ठेवून निर्णय घेतला जाईल, हे मी आपल्या सर्वांना जास्त सांगतो. माझी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सविस्तर चर्चा झाली आणि मग मी त्यांना सांगितलं, साहेब मला आता माझ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्याचा जो आग्रह आहे त्या आग्रहाच्या विरोधामध्ये मला जाता येणार नाही, कारण ज्या तालुक्यातल्या माझ्या कार्यकर्त्यानं गेले दहा वर्ष एवढा संघर्ष केलाय माझ्यासाठी, एवढा त्रास सहन केलाय माझ्यासाठी, एवढा अन्याय सहन केलाय माझ्यासाठी, पण त्या सामान्यातल्या सामान्य माणसानं सुद्धा मी फडणवीस साहेबाला सांगितलं, साहेब त्यांनी माझी साथ सोडली नाही आणि आज मी जर काय तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय निर्णय जर घ्यायचा म्हटला तर साहेब तो निर्णय माझा व्यक्तिगत होईल. माझ्या व्यक्तिगत निर्णयापेक्षा सुद्धा मला इंदापूर तालुक्यातल्या आम जनतेच्या ज्या भावना आहेत त्या भावनेच्या मागं मला उभा राहावं लागेल, हे मी फडणवीस साहेबांना मित्रांनो त्या ठिकाणी सांगितलं.
हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत आणि जेव्हा ते भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही आमचे कौटुंबिक संबंध हे दोन्ही बाजूनी, दोन्ही कुटुंबांनी म्हणजे पाटील आणि पवार कुटुंबांनी दहा वर्ष आम्ही ते जपलेले आहेत.
भाऊ आज परत घरी येत आहेत ह्याचा मनापासून आनंद आणि समाधान आहे. ठीक आहे, काही कारणामुळे काही दुरावा आला मध्ये, पण तो मनाचा दुरावा कधीच नव्हता. हर्षवर्धन भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माझ्या मनात जन्म मी जेव्हापासून जन्माला आले तेव्हा प्रेम आणि आदर कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील.
हर्षवर्धन ज्या पाटलांची जी जागा आहे ती मुळामध्ये त्या ठिकाणी अजितदादा गटाचे भार एक आमदार ते तर निवडून आले आहेत. महायुतीमध्ये ती जागा कदाचित अजितदादा गटाकडे जाईल आणि त्यामुळं भाजपला ती जागा सुटणार नाही. मग राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी गेले पाच वर्ष आणखीन वेटिंगमध्ये राहण्यापेक्षा त्यांनी दुसरा पक्ष निवडला असावा. मला वाटतं या पत्रकार परिषदमध्ये सुद्धा त्यांनी भाजपवर कोणतीही प्रकारची टीका केली नाही. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी आज sharad pawar गटामध्ये प्रवेश केला असावा.
एखादा नेता भाजपमधून जर बाहेर गेला तर त्याची चर्चा करतात, पण थोडं मागं वळून जर आपण बघितलं तर जवळपास शिवसेनेतले चाळीस आमदार, सिटिंग आमदार आणि राष्ट्रवादीतले जवळपास चाळीस बेचाळीस आमदार हे पक्ष सोडून बाहेर पडलेत, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आमचे तर एक दोन गेलेत त्याची चर्चा होती, पण त्यांचे जवळपास चाळीस चाळीस गेलेत बाहेर, त्याची चर्चा होत नाही. मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचे कोणी फार मंडळी पक्ष सोडून बाहेर जाण्याच्या मनस्थितीत नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.